नमस्कार मित्रांनो, ठाकरेंच्या खासदारांची बैठक संपली. किती नाराज आणि किती शिंदेच्या संपर्कात आहेत हे आपण ह्या बातमीतून जाणून घेणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. त्या अगोदर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्याने लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर सुरू करू आपण काय आहे ही बातमी. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार नाराज असल्याची जोरदार चर्चा होती. त्यातील अनेक एकनाथ शिंदेच्या संपर्कात असल्याचंही बोलले जात होतं. काही जण शिंदेंनी दिल्ली नियोजित केलेल्या सहभोजनालाही उपस्थितीत होते, तर काहींनी शिंदेच्या सत्कारालाही उपस्थितीत लावली होती. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदारही एका बैठकीत मातोश्रीवर आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत काय झालं याची माहिती खासदार संजय दीना पाटील यांनी दिली आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. बैठक झाल्यानंतर खासदार संजय दीना पाटील यांनी याबाबत माहिती दिली. आमची पक्षाची संघटनात्मक बैठक होती. या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन केले. आमचा कुठलाही खासदार नाराज नाहीत, ते कुठेही जाणार नाहीत असं पाटील यांनी स्पष्ट केलं. शिवाय माझ्याबद्दल ज्या काही बातम्या सुरू आहेत त्या चुकीच्या आहेत. आम्हाला कोणीही संपर्क केला नाही, नाही आम्हाला कोणी संपर्कात केलं असं स्पष्ट करत त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार एकत्र आहेत, त्यांच्यात नाराजगी नाहीत हे स्पष्ट केलं. एकनाथ शिंदे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला लावलेल्या हजेरीबाबत पाटील यांनी यावेळेस म्हणाले, ज्यावेळी हा सत्कार झाला त्यावेळी आम्ही महाराष्ट्रात सदनातच होतो. त्यांचा सत्कार तिथे होणार आहे हे आपल्यालाही माहित नव्हतं. शिवाय त्याच दिवशी महाराष्ट्रातील खासदारांची बैठक ही महाराष्ट्रात सदनमध्ये होती असंही ते म्हणाले. शरद पवार या बैठकीला आले होते. दिल्लीत राज्यातले खासदार एकमेकांना भेटत असतात. काहींच्या घरी पूजा होती, त्यासाठी सर्वजण एकत्र आले होते. त्यात गैर असे काही नाहीत असे त्यांनी सांगितलं. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आपण नाहीत असं संजय दीना पाटील यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार हे असंतुष्ट आहेत, ते शिंदे गटाच्या संपर्कात आहेत या सर्व गोष्टीवर पाटील यांनी पडदा टाकला. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार फुटणार अशी चर्चा होती. त्यामुळे ठाकरेंनीच याबाबत पुढाकार घेत आपल्या खासदारांना एक संघ ठेवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे त्यांनी मातोश्रीवर बैठकीचे आयोजन केले होते. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.